कधी येणार बिग बॉस मराठी सीझन 5 हा एकच प्रश्न सर्वत्र मला विचारला जातोय. म्हणजे फेसबुक झालं, इंस्टाग्राम झालं, मेसेजवरती, व्हॉट्सअपवरती आणि त्याचीच एक गुड न्यूज घेऊन मी तुमच्यासमोर आलो आहे. मी आहे मंदार आणि तुम्ही पाहत आहात Act Riders. असं तुम्हाला लवकरच ऐकायला मिळणार आहे, रोज रोज ऐकायला मिळणार आहे, कंटिन्यू ऐकायला मिळणार आहे. सो बिग बॉस मराठी सीझन 5, खूप साऱ्या अपेक्षा आहेत आपल्या सीझन 5कडून, कारण 4ने जी निराशा केली आहे ती निराशा 5कडून नाही व्हायला पाहिजे. आता 4चा TRP पडला, मग तो हिंदीमुळे पडला की त्यात जे काय गोष्टी झाल्या, म्हणजे माझ्या मते, म्हणजे तुमच्या मते, म्हणजे सर्वांच्या मते ज्या काही गोष्टी झाल्या त्याच्यामुळे पडला, हे सांगणं थोडंसं कठीणच आहे. तर बिग बॉस मराठी आता का लेट झालं, इतकं का लेट झालं? तर ॲक्च्युअलमध्ये इफेक्ट झाला आहे, हिंदीचा इफेक्ट झाला. हिंदीचा मागचा सीझन तुफान चालला आणि त्याच्यामुळे थेट त्याचा जो आहे इफेक्ट झाला होता सीझन 4वरती आणि त्याच्यामुळे सीझन 4 हा सीझन 3 सारखा जो ऑक्टोबरमध्ये चालू केला किंवा सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये जे यांनी कोविडनंतरचं चालू करण्याचं एक प्रोसेस केली होती, ती प्रोसेस मला वाटते खंडित केली आणि त्याच्यानंतर आता यांनी फ्रेशली जे 1 आणि 2 सीझन चालू केले होते, म्हणजे I think 15 एप्रिलच्या दरम्यान सीझन 1 मराठीचा झाला होता आणि 26 मेच्या दरम्यान I think season 2 झाला होता, जेवढं माझं एक नॉलेज आहे, don't know, search करा गुगलवरती. सो मे आणि असं काहीतरी एप्रिलमध्ये सीझन चालू झाले ते 1 आणि 2. तर अशाच प्रकारे 26 मे म्हणजेच मेच्या एंडिंगपर्यंत आपल्याला मराठी सीझन 5 पाहायला मिळेल का? तर तुम्हाला या सगळ्या प्रश्नांचे उत्तर देतो. तर बिग बॉस मराठी सीझन 5बद्दल अशी न्यूज आहे किंवा ज्या प्रकारे गोष्टी आहेत मला जेवढ्या माहिती ते सांगतो. अप्रोचिंग चालू आहे कंटेस्टंटला, काही लोक सिलेक्टही झालेत, काही लोकांच्या दुसरी तिसरी चौथी मीटिंग काय असते त्यांच्या 4-5 मीटिंग्स होतात, त्या मीटिंग्स त्या ठिकाणी चालू आहेत. काही नावं कळालेली पण आहेत, पण मी आता रिव्हील नाही करू शकतो कारण पूर्ण अजून तो डेटा आपल्याकडे आलेला नाही आहे. सो बिग बॉस मराठीचे कंटेस्टंट निवडणं चालू झालं आहे. सो ऐकून तुम्हाला खूप छान वाटलं असेल. यावेळेस काहीतरी छान असे काहीतरी एक चांगला एक ग्रुप आज जावा अशी एक इच्छा आहे, प्रार्थना करतो मी त्यासाठी बिग बॉसच्या मेकर्स तुमच्याकडे. सो हे चालू झालेलं आहे. मग बिग बॉस मराठी येणार कधी? आता लवकरच तो टीजर कमिंग सूनवाला येईल तुमच्याकडे त्याचा एक ट्रेलरसुद्धा येईल. महेश सरच करतील होस्टिंग, जितकी आपल्या माझ्यापर्यंत ज्या न्यूज आहेत त्याच्यानुसार. आणि जवळपास जर एक मंथ जर पाहिला तर मे एंडिंग किंवा जूनमध्ये या सीझनची सुरुवात होऊ शकते. लेट केलं ह्यांनी, कुठली डेट अजून फिक्स नाही केली की याच डेटला त्या ठिकाणी सीझन येणार आहे, कारण अजून खूप सारं त्यांचं इम्प्रोव्हायझेशन वगैरे बऱ्याचशाच गोष्टी चाललेल्या आहेत. सो लवकरच हे तुमच्यासमोर येईल आणि 101% जूनच्या आसपास हा सीझन आपल्या भेटीला येतोय. बिग बॉस मराठी सीझन 5. मी येणार आहे रोज आणि आपण येणार मला माहिती आहात बिग बॉस साठी. आणि I am very sorry, मी सगळ्यांना मिस करतोय, तुम्हाला सगळ्यांना मिस करतोय. हिंदी सीझन झाल्यानंतर मी व्हिडिओ पण नाही केले, तिकडे नाही इकडे नाही. सो तुम्ही पण या भेटायला. Act Ridersला सबस्क्राईब करा. जे लोक पहिल्यांदाच पाहतायत, तुम्ही सीझन जर आमच्यासोबत पाहिलात तुम्ही दुसरे कुठेच पाहणार नाही. येस, सो सबस्क्राईब करून ठेवा. आणि येस, हीच गुड न्यूज आहे की बिग बॉस मराठी सीझन 5 येत आहेत लवकरच. एवढी आता आपण वाट पाहिली, अजून 2 महिने पाहायला काय हरकत आहे. सो सबस्क्राईब करून ठेवा, पुढची मोठी अपडेट घेऊन मी येईन तुमच्यासमोर. सो फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि पाहत राहा तुमचा फेवरेट चॅनल Act Riders. धन्यवाद.